समाजात गुरुकडून मंत्र घेणं, गुरु करणं एवढीच रूढी आज प्रचलित आहे. पण त्यामुळेच परमार्थ मार्गामध्ये बजबजपुरी माजली आहे. अहो, नामाचं स्वरूप आणि नामस्मरणाचा महिमा हा समजल्याशिवाय नामात प्रेम येत नाही. संत किंवा सद्गुरूंच्या मुखातूनच नामाचं मर्म समजतं आणि म्हणूनच सद्गुरूंकडून नाम घ्यावं असं जाणते म्हणतात. सद्गुरू वाचोनी नाम न ये हाता, साधने साधिता कोटी जाणा. किंवा संत तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आणि जीवनविद्या सांगते की सद्गुरू चरण एकदा का हृदयात घट्ट रुजवले की सद्गुरू कृपेने, त्यांच्या दिव्य मार्गदर्शनाने प्रथम देवाची ओळख होते आणि त्यानंतर देवाच्या अनुसंधानाला सुरुवात होते. साधकाला स्वरूप साक्षात्काराचा वेध ध्यास लागतो आणि तो म्हणतो, तुमची माझी एकच ज्योती होती तैसी करा, पैनाथा ऐसे काही करा.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव सर्वांचं.